Hello, good morning. तर नमस्कार, मी प्रीती आणि माझ्या प्रीतीज कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मस्त आज सकाळ पावसाळी वातावरण होतं, तुम्ही बघू शकता. मस्त असं थोडा थोडा पाऊस पडत होता. वातावरण भरपूर असं मस्त छान वाटत होतं. तर आता इथे आम्ही दुपारी मस्त असं चिकन बनवलं. मस्त असं गॅसवर चिकन सुका आणि चिकनचा रस्सा असा बनत होता. दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, मग परत एकदा असं थोडंसं ऊन दिसत होतं. तर आता संध्याकाळचे पावणे सहा वाजले होते आणि अशी सर्व मिळून मस्त असा चहा प्यायलो. तर इथे सर्व मस्त असे टी व्ही बघत एकत्र चहा पित होतो. पावसाळी वातावरण बघून आणि मला तर थंड चहा भेटला. मस्त असा मूवी लावला होता टी व्हीवर आणि संध्याकाळचं जे दुपारी चिकन बनवलं होतं ना तेच खाल्लं आणि अशा प्रकारे सर्व मस्त एन्जॉय केला संडे. आणि माझ्या मम्मीचा बड्डे होता, तर संध्याकाळी असा छोटासा केक आणून बड्डे सेलिब्रेट केला. अशा प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.